नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या वेळेमध्ये टोमॅटोची चटणी आहे. त्याच्यासाठी 0.75 किलो टोमॅटो घेतलेले आहेत मी. 0.75 किलो टोमॅटोला एक छोटा कांदा, 4 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे मी. तर सगळ्यात आधी मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि टोमॅटो आपण कट करून घ्यायचे आणि टोमॅटोच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्यात, कारण ज्यांना जळजळचा त्रास आहे किंवा पचनाचा त्रास आहे त्यांनी टोमॅटोच्या बिया न खाल्लेल्याच बऱ्या असतात. त्याच्यामुळे टोमॅटोच्या बिया सगळ्या काढायच्यात. कांदा घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण हे सगळं एकत्र घालायचं आहे आणि एकदम बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि पेस्ट करून झाली की तोपर्यंत मी इथे कढई, मोठी कढई घ्यायची याच्यासाठी, कारण तुम्हाला दिसताना टोमॅटो खूप जास्त दिसतात, चटणी बनल्यानंतर ती खूप थोडी होते. मोठी कढई घेतलेली, त्याच्यामध्ये आता 3 चमचे तेल घातलं मी आणि एक मोठा चमचा मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा, मग अर्धा चमचा हळद घालायची आणि 2 चमचे मिरची पावडर घालायची आणि लगेच ही टोमॅटोची जी प्युरी आहे ती याच्यामध्ये आपण घालून घ्यायची आणि गॅस हा फुलच ठेवायचा आहे. पण मोठी कढईचा वापर का करायचा आहे, कारण ही चटणी ज्यावेळेस आपण मध्ये घालतो त्यावेळेस उडण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळं मोठ्याच भांड्याचा वापर करायचा आहे आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. आता एकदा सगळं मिक्स करून झालं ना की आता याच्यामध्ये 1 चमचा साखर घालायची. थोडेफार आंबट असतील टोमॅटो तर साखरेमुळे बॅलन्स होते चव, आणि चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावर गॅस फुल असतानाच 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. आधनामधनं एकदा दोनदा तुम्ही चेक करा. फुल गॅसवरच झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता खूप छान बबल्स येतात आहे त्याला. मिक्स करून घेतलं मी एकदा, परत एकदा झाकण ठेवायचं आणि एकदम ड्राय होते ही चटणी, पूर्ण त्याला तेल सुटेल. बघू शकता चटणी एकदम मस्त तयार आहे. ही चटणी तुम्ही स्टोअर करून 15 दिवस किंवा महिनाभर फ्रीजमध्ये आरामशीर राहते.
ही रेसिपी माझ्या आईची आहे आणि माझी मोठी वहिनी विजया वहिनीसाठी खास बनवली आहे.